अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली. धम्मरक्षित तथा सोनू शिवाजी सुरवाडे हे उपाध्यक्ष होते, राधे निकम गुरुजी उपाध्यक्ष होते, मनसाराम सखाराम इंगळे हे सेक्रेटरी होते. जामनेरच्या सर्व लोकांनी त्यासाठी खूप मोठी साथ दिली. प्रेरणा होती आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकरांची आणि भैयासाहेबांच्या निधनानंतर भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा झालेल्या ताईंच्या नेतृत्वामध्ये जळगाव जिल्हा शाखा अस्तित्वात येण्याच्या आधी जामनेर तालुका शाखा अस्तित्वात आली आणि धम्मदूत DS Tayde त्या जिल्हा शाखेचे जिल्हा अध्यक्ष होते. मित्र, हा आमचा वारसा आहे, जो वारसा 77-78 मध्ये या तालुक्याला भारतीय बौद्ध महासभेने दिला आणि भारतीय बौद्ध महासभेची ही वाटचाल आम्ही सर्वजण घेऊन इथपर्यंत 2025 मध्ये पहूरपर्यंत आलेलो आहोत. माझं समाजाला आव्हान आहे, बाबासाहेब जगवायचा असेल, बाबासाहेब संवर्धित करायचा असेल बाबासाहेबांचा विचार, तर तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांच्या संस्था संघटना असतात त्या मजबूत कराव्या लागतील. बाबासाहेब आंबेडकरांनी दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली आणि बौद्ध धम्म स्वीकारला. या देशामध्ये बाबासाहेबांनी 1956ला बौद्ध धम्म स्वीकारला. त्याच्या आधी या देशामध्ये बौद्ध संघटना न होत्या असं नाही. 1956च्या आधी सुद्धा या देशामध्ये बौद्ध लोक होते, या देशामध्ये बौद्धांच्या संघटना होत्या आणि पूज्य भंते महाबोधी विहाराच्या मुक्ती आंदोलनाचे प्रणेते भंते अनागरिक धम्मपाल यांची महाबोधी सोसायटी इथे काम करत होती. बाबासाहेबांनी ज्या वेळेला जाहीर केलं की मी बौद्ध धर्म स्वीकारेल, त्यावेळेला या महाबोधी सोसायटीचे महासचिव देवप्रिय बाली बाबासाहेबांना दिल्लीला घरी भेटायला गेले आणि बाबासाहेबांना सांगितलं की बाबासाहेब, तुम्ही जो धम्म सोहळा आयोजित करणार आहात, जी धम्मदीक्षा घेणार आहात, ती महाबोधी सोसायटीच्या अंतर्गत घ्यावी. पण बाबासाहेबांनी देवप्रिय बालींचा हा प्रस्ताव ठुकरावून लावला आणि बाबासाहेबांनी देवप्रिय बालींना सांगितलं की बाली साहेब, तुम्ही धम्म सोहळ्याला नक्कीच या, पण मी हा धम्म सोहळा मी स्थापन केलेल्या संस्थेच्या अंतर्गतच स्वीकारीन. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराला जेवढं महत्व दिलं, तिथे धर्मांतर 56ला केला आणि त्याच्या 2 वर्ष 5 महिने 2 दिवस आधी बाबासाहेबांनी 5 मे 1954ला the Buddhist society of इंडियाची संस्थापना केली. जगातला महापंडित, ज्याला सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हटलं जातं, तो महामानव बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या पहिले the Buddhist society of India 2 वर्ष 5 महिने 2 दिवस आधी स्थापन करत असेल आणि तिच्या माध्यमातून 10 उद्देश जर तुम्हाला आम्हाला देत असेल, तर या संस्थेची महत्ता आमच्या जीवनामध्ये किती असायला पाहिजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या संस्थेचा पाईक मी झालो पाहिजे तरच मी खरा आंबेडकरवादी आहे. बाबासाहेबांनी 10 उद्देश या संस्थेला दिली. त्या 10 उद्देशातला शेवटचा उद्देश आहे की समाजामध्ये बंधुभाव आणि समुदाय एकत्र करण्यासाठी सभा संमेलन आपण आयोजित केली पाहिजे. आणि त्या 10व्या उद्देशाला अनुसरून भारतीय बौद्ध महासभेनं आज या ठिकाणी हा तालुकास्तरीय मेळावा आयोजित केला. संस्था बाबासाहेबांच्या संस्थेप्रती काम करते आहे. समाजातल्या प्रत्येक माता भगिनीला माझं सांगणं आहे की आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून घेताना मी बाबासाहेबांनी स्थापन केलेला भारतीय बौद्ध महासभेचा सभासद झालो आहे का? ही संस्था कोणी आयाराम गयाराम नत्तू खैऱ्याची संस्था नाहीये. ही परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संस्था आहे. हा झेंडा खांद्यावर घ्यायला कोणी कचरू नका, कारण तुमचा आमचा सांस्कृतिक बाप जो होता, ज्या बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूरच्या नागभूमीमध्ये तुम्हा आम्हाला बौद्ध धम्म दीक्षा दिली, त्यावेळेला 22 प्रतिज्ञा बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला दिल्या. ज्या 22 प्रतिज्ञांना बाबासाहेब आंबेडकर म्हणतात हा मानवमुक्तीचा जाहीरनामा आहे. त्या मानवमुक्तीच्या जाहीरनाम्याला अनुसरून आमची जीवन पद्धती असली पाहिजे. ही मांडणी सुद्धा प्रवचनांच्या माध्यमातून भारतीय बौद्ध महासभा या ठिकाणी करते आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा समाजाला देत असताना प्रत्येक 22 प्रतिज्ञा 22 कागदावरती लिहून आणल्या होत्या. प्रत्येक प्रतिज्ञा बाबासाहेब हातात घ्यायचे आणि वाचायचे आणि समाजाला सांगायचे. त्यावेळेला बाबासाहेबांनी चष्मा सुद्धा लावला नव्हता. बाबासाहेबांना विचारलं गेलं की बाबासाहेब, तुम्ही चष्मा का लावून वाचलं नाही? बाबासाहेब म्हणाले, अरे या माझ्या समाजाला ह्या 22 प्रतिज्ञा ज्या मी दिल्या आहेत ना, या प्रतिज्ञा देत असताना माझ्यामध्ये आणि माझ्या समाजामध्ये या काचेचं सुद्धा अंतर राहिलं पण असायला नको, म्हणून मी चष्मा सुद्धा लावला नाही. इतकं महत्व बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञेला दिलं. पण प्रश्न विचारा, आम्ही 22 प्रतिज्ञांचं काय केलं? बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सामाजिक सुधारणा या सोप्या असतात, पण धार्मिक सुधारणा ह्या कठीण असतात. कारण धार्मिक सुधारणा करत असताना माणसाच्या भावनेला हात लावावा लागतो. कारण मी जर तुम्हाला विचारलं की सहावी प्रतिज्ञा बाबासाहेबांनी सांगितली, मी श्राद्ध पक्ष करणार नाही, मी पिंडदान करणार नाही, पण कोणी कोणी पित्र केले त्यांनी हात वर करा, तर आपल्या भावना दुखतील. मग मी माझ्या बापाला जेवू घालायचं नाही का? मी माझ्या मायला जेवू घालायचं नाही का? भावना दुखतील लोकांच्या. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की धार्मिक सुधारणा खूप कठीण आहे. आणि भारतीय बौद्ध महासभा आणि ही पांढऱ्या कपड्यातली बसलेली मंडळी सातत्यानं या भावनिक सुधारणा करण्याच्या कामासाठी अग्रेसर आहे. आणि म्हणून आमचं काही काही ऐकायला सुद्धा येत नाही, आमचा राग लोकांना येतो. कारण धार्मिक सुधारणा करणाऱ्यांना जास्त टार्गेट केलं जातं, त्यांच्या कार्यक्रमांना सुद्धा बायकॉट केलं जातं. पण लक्षात ठेवा, आम्ही आमचं काहीच सांगत नाही. आम्ही पोस्टमन आहोत. बाबा फुले शाहू आंबेडकर आणि बुद्धापासून, चार्वाकापासून, लोकायतापासून आलेला विचार फक्त आम्ही तुम्हाला देतोय, आमच्याजवळ तर काहीच देत नाही. तो विचार पोहोचवण्याचं काम आम्ही तुमच्यापर्यंत करतोय. आणि हा विचार पसरवण्यासाठी तुम्ही आपण सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे.
गेल्या 18 सप्टेंबरला आम्ही मोर्चा काढला. समाजाचे मी आभार मानेल की आमच्या फक्त व्हॉट्सअपवरच्या आव्हानाला अनुसरून आदरणीय सर आणि जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा जळगाव जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर गेला. 2,000 ते 2,500 लोक स्वखर्चाने जळगावला आली आणि जळगाव नगरी दुमदुमून या भारतीय बौद्ध महासभेनं सोडली. तर भीमराव आंबेडकर साहेब म्हणतात, आम्ही बुद्धाची बात सुद्धा करू, पण आम्हाला जर कोणी आमच्या हक्कापासून वंचित करत असेल तर आम्ही रस्त्यावरची लढाई सुद्धा लढू. आणि भारतीय बौद्ध महासभेनं 17 सप्टेंबरला महाबोधी मुक्ती आंदोलनाचे प्रणेते भदंत अनागरिक धम्मपाल यांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि भैयासाहेब आंबेडकरांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर महाबोधी मुक्ती आंदोलनाचं आंदोलन त्या देशामध्ये केलं आणि भारतीय बौद्ध महासभेनं बौद्धांची ताकद दाखवून दिली. आणि म्हणून तुम्हाला आपल्याला संघटित व्हावं लागेल तो, कारण या देशामध्ये सनातन धर्माचा अमृतकाळ चालू झालेला आहे. काल परवाची घटना तुम्हाला माहीत पडली का? या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती त्या महाराष्ट्रातला एक बौद्ध आहे, भूषण गवई साहेब. भूषण गवई साहेबांसमोर एक खटला चालू असताना साहेबांनी विज्ञाननिष्ठ विवेकनिष्ठ विचार त्या ठिकाणी प्रदर्शित करत असताना आणि न्यायदान करत असताना एक हरामखोर सर्वोच्च न्यायालयाचा वकील साहेबांवरती बूट काढून भिरकवत होता. मित्रांनो, तो उचललेला बूट हा भूषण गवई साहेबांवर नव्हता, तो या देशाच्या व्यवस्थेवर होता, तो या देशाच्या अस्मितेवर होता, तो या देशातल्या आंबेडकरी विचारधारेवर होता. कारण त्या खुर्चीवर बसलेला बाप हा त्या आंबेडकरी विचारांचा होता. म्हणून आम्ही स्वतः चिंतन केलं पाहिजे की आता किती बेकीत राहायचं. आम्ही आता संघटित झालो पाहिजे. संघटित जर आम्ही झालो नाही तर आमचं महाबोधी विहार आम्हाला मिळणार नाही. कारण या देशामध्ये प्रत्येक धर्माचे धर्मसंस्था त्यांच्या ताब्यात आहे, पण बौद्धांचं महाविहार अजूनही आमच्या ताब्यात नाही. ज्या महाविहाराशी भगवान बुद्धाच्या जीवनाचा खूप मोठा निकट संबंध आहे, त्या महाविहाराची लढाई सुद्धा आपल्याला देशामध्ये लढावी लागते आहे. आणि ही लढाई लढत असताना आपल्याला कुण्या राजकीय पक्षाची मदत नाही घ्यायची. आपल्याला आपल्या बापानं धम्मदीक्षा स्वीकारण्याच्या आधी जे संघटन दिलेलं आहे ते भारतीय बौद्ध महासभा, या संस्थेमध्ये आम्ही सामील व्हायचं आहे. आताच तुम्ही काल परवा पाहिलं असेल, एका संस्थेचा 100 वर्ष पूर्ण झाली, आमची सुद्धा 100 2 वर्षाने पूर्ण होते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विज्ञान असं सांगतं की पाण्याला आग लावता येत नाही, पण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 तळ्याच्या महातळ्याच्या पाण्याला आग लावली आणि 27 मार्च 1927ला समता सैनिक दलाची स्थापना 1927ला बाबासाहेबांनी केली आणि 2027ला समता सैनिक दलाला 100 वर्ष पूर्ण होत आहे. आज 98 वर्ष झालेली आहेत.
किती समता सैनिक दल आमच्या समाजात आहे? किती लोकांनी समता सैनिक दलाचा युनिफॉर्म शिवून मी बाबासाहेबांचा आंबेडकरवादी म्हणून घेणारा कार्यकर्ता समता सैनिक दलामध्ये सहभागी आहे. मला कोणावर टीका करायची नाही, पण मी टीव्हीवर खूप सुंदर चित्र पाहिलं विजयादशमीच्या दिवशी. आमच्या राज्याचे मुख्यमंत्री, आमच्या या देशाचे केंद्रीय मंत्री त्यांच्या मातृसंस्थेच्या कार्यक्रमाला युनिफॉर्ममध्ये गेले, हाफचड्डीमध्ये गेले मुख्यमंत्री. ती त्यांची संस्था आहे, त्यांचा संस्कार आहे, शिकण्यासारखं आहे तिथे खूप. आणि आम्ही आमच्या कार्यक्रमाला जातो तर काय करतो? आम्ही शिस्त पाळत नाही. या देशामध्ये 3 बॅरिस्टर होते, त्यातले 2 करोडपती होते, बॅरिस्टर जवाहरलाल नेहरू आणि बॅरिस्टर मोहम्मद अली जिना. जे 2 करोडपती बॅरिस्टर होते ते सूट बुटात राहायचे आणि एक बॅरिस्टर होते बाबासाहेब आंबेडकर, ते झोपडीतून फाटक्या घरातून आलेले होते. पण ते बाबासाहेब आंबेडकर सुद्धा सूट बुटात राहायचे. 3च बॅरिस्टर या भारतातले असे होते की जे टाय कोटमध्ये राहायचे, 3 पीसमध्ये राहायचे, 5 पीसमध्ये राहायचे. पण ते बाबासाहेब आंबेडकर आयुष्यभर 3 पीस घालणारे बाबासाहेब आंबेडकर 14 ऑक्टोबर 1956ला टाय कोट काढून ठेवतात आणि धोती आणि कुर्ता घालतात, तोही सफेद, पांढरा सफेद घालतात बाबासाहेब, आणि भंतेजींना शरण जातात. मग आम्ही बौद्धांनी सुद्धा ध्यानात ठेवायचंय, बौद्धांचा कार्यक्रम असेल तर आम्ही आमच्या गणवेशात गेलं पाहिजे. समजलं का आम्हाला बाबासाहेब? गरज या भाषणांची समाजामध्ये गरज नाही इथे फुलतुरे देण्याची, स्वागत करण्याची, पण हा विचार मांडण्याची की जो महामानव जीवनभर गरिबीतून आलेला महामानव जीवनभर 3 पीस मध्ये राहिला, सुटाफुटात राहिला, तो महामानव धम्मदीक्षा घेत असताना कुर्ता आणि धोती पांढरी घालून महामानवांना अभिवादन करतो. पण आम्ही कोण आहोत? आम्ही याचं चिंतन केलं पाहिजे आणि आम्ही सुद्धा आमच्या धम्म कार्यामध्ये श्वेत वस्त्रामध्ये गेलो पाहिजे, कारण आमचा बाप तसा गेला होता. आमच्या बापाचं अनुकरण आम्ही केलं पाहिजे, कारण अनुकरण केल्याने आम्हाला खरं आंबेडकरवादी लोक म्हणतील. या ठिकाणी खूप काही जास्त विषयाला फोडणार नाही, एवढंच आवाहन करतो की 2027ला या जळगाव जिल्ह्यातून 3000 समता सैनिक दलांचं ध्येय आम्ही बांधलेलं आहे की प्रत्येक तालुक्यातून 500 सैनिक आम्हाला निर्माण करायचे आहेत. प्रत्येक वस्तीमध्ये समता सैनिक दल असलं पाहिजे. प्रत्येक म्हाताऱ्या माणसापासून ते तरुणापर्यंत माणसांनी समता सैनिक दलात दाखल झालं पाहिजे. नाही तर आमच्या समाजात मानसिकता आहे, करतील ना मुलं, मी आता वयस्कर झालो, संभाजी भिडेंचं वय माहिती आहे का? अजूनही धर्मासाठी लढतो तो माणूस, आम्ही घरात बसतोय. म्हणून आमची विनंती आहे, ज्येष्ठांना विनंती आहे की तुम्ही समता सैनिक दलात सामील व्हा आधी, तेव्हा हे तरुण सामील होतील. आणि म्हणून जिल्हाध्यक्षांना सांगतो की जामनेर तालुका भारतीय बौद्ध महासभेने ठराव घेतला आणि 20 कार्यकारिणीच्या सदस्यांना समता सैनिक दलाचे ड्रेस बुक करून शिवायला टाकले. कारण आम्ही सांगितलं, जेव्हा कार्यकारिणी ड्रेस घालेल तेव्हा समाज ड्रेस घालेल. स्वतःपासून आम्ही सुरुवात केली आणि म्हणून पहूरवासियांना विनंती करतो की 1927ला समता सैनिक दलाला 100 वर्ष पूर्ण होतील. बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्याला आपल्याला अभिवादन करायचं असेल 2027ला, तर ते समता सैनिक दलाच्या युनिफॉर्ममध्ये केलं गेलं पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी समता सैनिक दलामध्ये महिलांनी सुद्धा सहभागी व्हा, पुरुषांनी सुद्धा सहभागी व्हा. इथूनच 2 किलोमीटरच्या अंतरावर मुकेश दामोदर यांच्या गावामध्ये तिसऱ्या रविवारी आपण समता सैनिक दलाचं शिबिर आयोजित केलं आहे, त्या शिबिरामध्ये सहभागी व्हा. पुनश्च एकदा पहूरकर वासियांचे आभार मानतो. तुम्ही माझा या ठिकाणी सन्मान केला आणि रवी भाऊ मोरे आणि किरणदादा खन्ना यांचे विशेष आभार, दिनकर सुरडकर गुरुजींचे आभार, भालेराव सरांचे आभार. माझी ही वैयक्तिक इच्छा होती की पहूरला धम्म सोहळा झाला पाहिजे, इथे धम्म रॅली निघली पाहिजे. याच्यासाठी मी रवी भाऊंच्या खूप मागे 4-5 वर्षापासून लागलो होतो, पण तो दिवस आज उजाडला आणि ते यशस्वी सुद्धा त्यांनी करून दिलं. अगदी भोजनापासून त्यांनी आमची सोय केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
साधु, साधु.
आणि तुमच्या